आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य Shriram Gold Palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभ कार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, VIP dining, भव्य पार्किंग, सुंदर garden. Shriram Gold Palace and Lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क 9422600161.
खूप साऱ्या शुभेच्छा, खूप शुभेच्छा. जोरदार चाललाय प्रचार, मला सुरभीने सांगितलं.
आज सुरभी बसूनच देत नाही मला.
नाही नाही नाही, सुरभीचा जोरदार प्रचार चालू आहे आणि ते अपडेट पण देते. आज आहे दिवसभर तुमच्या इथे.
जलमंदिरला जाणार आहे 5 वाजता. राजमाता आणि वहिनी साहेबांचा आशीर्वाद आणि सगळ्या आजी माजी नगरसेविका, सगळ्या पदाधिकारी.
निरोप दिलेत ना?
हो.
आ जाओ, एक फोटो लो फिर महाराज भी फ्री. साहेबांची सभा.